नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण M B B S B D S यासाठी तुम्हाला तुमची प्रिफरन्स लिस्ट कशी बनवायची. विद्यार्थी मित्रांनो, जर Next Step Academy या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचं आहे. चला तर बघूया आपण आता तुम्हाला तुमची जी लिस्ट आहे ती कशी बनवायची. आणि अजून जर तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे. ज्या काही नवीन अपडेट असतील बघा त्या सर्व अपडेट तुम्हाला देखील व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळणारच आहे. चला तर बघूया विद्यार्थी मित्रांनो, M B B S B D S साठी लिस्ट कशी मिळवायची. बघा या ठिकाणी दिलंय बघा, चुकीची लिस्ट भरली आणि M B B S B D S seat हुकली. समजा तुम्ही जर चुकीची लिस्ट बनवली तर तुमचं जे ड्रीम आहे बघा M B B S B D एसला जायचं, तो या ठिकाणी काय होणार, तुमचं ड्रीम कॉलेज तुमच्या हातातून जाणार. तर चुकीची लिस्ट नाही बनवायची विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकदम प्रॉपर लिस्ट बनवायची. प्रॉपर लिस्ट कशी बनवायची या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मुलं काय गलती करतात, कोणत्या गोष्टींमुळे त्यांचं ड्रीम कॉलेज या ठिकाणी त्यांचं ड्रीम कॉलेजचं स्वप्न अपूर्ण राहून जातो, या सगळ्या गोष्टी देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. चला मग बघूया या ठिकाणी. बघा, तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आमच्यासोबत जर जोडायचं असेल, Next Step Academy सोबत जर Paid Counselling करायची असेल तर मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये देखील तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. आमची जी फीस आहे बघा एक हजार नऊशे नव्याण्णव ती आहे प्युअर ऑनलाईनची. यामध्ये तुम्हाला तुमच्या मार्कच्या बेसिसवर लिस्ट म्हणून दिली जाते बघा आणि सर्व प्रोसेससाठी, होल प्रोसेससाठी गाईड केली जाते. आणि तुमची जी लिस्ट आहे बघा प्युअरली तुमच्या मार्कच्या बेसिसवर ओरिएंटेड असते, एस एम एल ओरिएंटेड असते, रँक ओरिएंटेड असते, त्यामध्ये कॉलेजचं फी स्ट्रक्चरसुद्धा इन्क्लूड असते. ओके, आणि ही देखील तुम्हाला तुमच्या मार्कच्या बेसिसवर असते आणि तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर केली जाते. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल मित्रा मित्रांनो तर देखील Next Step Academy अजून ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर ॲप्लिकेशनला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ॲप्लिकेशनला डाउनलोड करू शकता आणि आमच्यासोबत जॉईन करू शकता. मित्रांनो चला पुढे बघूया आता या ठिकाणी. बघा, दरवर्षी दरवर्षी हजारो विद्यार्थी फक्त चुकीच्या प्रेफरन्समुळे सीट गमावतात. विद्यार्थी मित्रांनो, मार्क्स किती जरी चांगले असते तर दरवर्षी विद्यार्थी फक्त चुकीचे प्रेफरन्स देतात, म्हणून त्यांचं ड्रीम कॉलेज देखील ते या ठिकाणी गमावतात. मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला तुमच्या मार्क्सच्या बेसिसवर प परफेक्ट लिस्ट या ठिकाणी कशी बनवायची. ओके, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्याकडून शक्य होत नसेल मित्रांनो तर आमच्यासोबत जोडायचं आहे, आम्ही देखील तुमची लिस्ट बनवून देऊ. ओके, चला मग या ठिकाणी बघा, या ठिकाणी दिले all India rank, S M L, cut offs, category यांचा योग्य अभ्यास न करता लिस्ट भरतात. मुलं काय करतात, all India rank, S M L याचा योग्य अभ्यास करत नाही. काय लास्ट इयरचा कसा रँक होता, पंच्याऐंशी पर्सेंट कोट्याला किती एस एम एल, किती ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्यांना सीट अलॉटमेंट झालेली, या गोष्टींचा योग्य अभ्यास करत नाही आणि कशीही देखील या ठिकाणी प्रिफरन्स टाकून देतात. तर त्यांना त्यांचे मार्क जर किती चांगले असले तरी चांगला कॉलेज या ठिकाणी अलॉट होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला तुमची जी लिस्ट आहे बघा तुमच्या एस एम एल आणि तुमच्या ऑल इंडिया रँकच्या बेसिसवर बनवायची, कशी बनवायची हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोच आहे. ओके, त्यानंतर बघा, अनेकांना खाजगी कॉलेज मिळतो जेव्हा की सरकारी कॉलेज मिळू शकतो. अनेक विद्यार्थी असे असतात ज्यांना सरकारी कॉलेज, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये त्यांचा नंबर लागू शकतो, पण त्यांचा जो नंबर देखील प्रायव्हेटमध्ये लागतो. का? तर त्यांचा या ठिकाणी काय असतो मित्रांनो, चुकीचा प्रिफरन्सेस असतो. ओके, जर तुम्ही प्रॉपरपणे करताय तर देखील तुमच्या मार्कच्या बेसिसवर महाराष्ट्रातील जे टॉपचे कॉलेजेस आहेत ते तुम्हाला लागू शकतात. फक्त तुम्हाला योग्य स्ट्रॅटेजीने या ठिकाणी काय करायचे, आता काउन्सिलिंग करायची मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा, हे तुम्हाला टाळायचं असेल मित्रांनो तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मी सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपरपणे एक्सप्लेन करणार आहे. ओके, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा शंभर न शंभर नंबर जर जास्त असेल तरी जर प्रेफरन्स चुकीचा असेल तर चांगला कॉलेज मिळणार नाही. जर शंभर मार्क जरी देखील दुसऱ्या कॅन्डिडेटपेक्षा जास्त असेल आणि जर चुकीचा प्रेफरन्स देता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या प्रेफरन्सेसच्या वेळेस चॉईस फिलिंगच्या वेळेस जर चुकीच्या प्रेफरन्स तुम्ही देताय, तुम्हाला शंभर मार्क जरी चांगले असले तरी तुम्हाला प्रॉपर कॉलेज अलॉट होत नाही. तुम्हाला प्रॉपर प्रेफरन्सेस द्यावं लागतात. S M L, all India rank याच्या बेसिसवर तुम्हाला काय द्यावं लागतात विद्यार्थी मित्रांनो, प्रॉपर प्रेफरन्सेस या ठिकाणी द्यावं लागतात. बघा, प्रिफरन्सेस लिस्ट तुमचं कॉलेज कोणतं येणार हे ठरवतं. प्रिफरन्स लिस्ट तुमचं कॉलेज कोणतं मिळणार, पाच वर्ष द्यायचे आपल्याला, तर पाच वर्षासाठी देखील तुम्हाला तिथे डिग्री करायची विद्यार्थी मित्रांनो. तर हे कोण ठरवते, तुमची तुमची प्रिफरन्स लिस्ट या ठिकाणी ठरवते. तुम्ही जशी प्रिफरन्स लिस्ट देणार तसेच तुम्हाला कॉलेज अलॉट होणार. ओके, कॉलेज निवड पाच वर्षाचा निर्णय आहे मित्रांनो. कॉलेजला ज्यावेळेस तुम्ही निवड करता हे पाच वर्षाचा निर्णय आहे. जर तुम्ही प्रॉपरपणे करताय तर देखील तुम्हाला काय होते विद्यार्थी मित्रांनो, प्रॉपर सीट या ठिकाणी अलॉट होते. त्यानंतर नेक्स्ट बघा विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी कोणत्या चुका करतात. आता बरेचसे विद्यार्थी त्यांची लिस्ट स्वतःहून बनवतात, ते ते विद्यार्थी देखील कोणकोणत्या चुका करतात मी तुम्हाला सांगतोय. खूप वर्षांचा अनुभव आहे मित्रांनो, त्या अनुभवाच्या बेसिसवरून मी तुम्हाला सांगतोय. ओके, ऑल इंडिया रँक आणि एस एम एल मधला फरक समजत नाही विद्यार्थी. All India rank S M L याचा मधला फरक समजून घेत नाही. तुम्हाला बघायचंय लास्ट इयरला पहिल्या राऊंडला पंच्याऐंशी पर्सेंट कोट्यातून, हे पण नाही बघायचंय कट ऑफ कुठपर्यंत येऊन थांबलाय. तुम्हाला हे बघायचंय लास्ट इयरला काय एस एम एल होता, कोणकोणत्या कॉलेजचा, एक्स वाय झेड कॉलेजचा किती एस एम एल होता, किती ऑल इंडिया रँकवरती ते त्यांना सीट अलॉटमेंट झालेली, आणि त्या बेसिसवर सॉर्टिंग करून देखील तुम्हाला काय बनवायची, तुमची लिस्ट बनवायची मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा, मित्रांच्या लिस्ट कॉपी करतात. एका मित्राने लिस्ट बनवली का लगेच ती दुसरं पण कॉपी करतो, तिसरं पण तीच कॉपी करतो, सेम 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 सेम. अहो मित्रांनो, तुमचे स्कोअर वेगवेगळे असतात सगळ्यांची, तुमची all India rank different different असते. तुम्हाला तुमच्या मार्कच्या बेसिसवर आणि एस एम एलच्या बेसिसवर आणि ऑल इंडियाच्या बेसिसवर, ऑल इंडिया रँकच्या बेसिसवर या ठिकाणी लिस्ट बनवायची. जर तुम्ही प्रॉपर बनवणार तर तुम्हाला देखील प्रॉपर कॉलेज अलॉट होणार मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा, कट ऑफ पाहत नाहीत विद्यार्थी, कट ऑफ पाहत नाही, as it is direct preferences देऊन टाकतात. खूप सारे काउन्सिलर देखील विद्यार्थ्यांना एस एम एल नसतो त्यांच्या लिस्टमध्ये, ऑल इंडिया रँक नसते, फी स्ट्रक्चर देखील नसते. अहो फी स्ट्रक्चर एवढं मोस्ट इम्पॉर्टंट आहे तुमच्या लिस्टमध्ये असायलाच पाहिजे. तुम्हाला माहीत असायला पाहिजे कोणत्या कॉलेजला किती फीस आहे. जर तुम्हाला हेच माहीत नसणार कोणत्या कॉलेजला किती फीस आहे आणि देखील तुमचं जर ॲडमिशन होतं एखाद्या कॉलेजला आणि त्याची जर फीस आहे तीन लाख आणि तुमचं बजेट आहे दीड लाख आणि तुम्ही तीन लाखाच्या कॉलेजला पहिला प्रिफरन्स दिलाय आणि तुमच्याजवळ तीन लाख रुपयांनी आले तर गेलं तुमच्या हातातून कॉलेज. तर यासाठी फी स्ट्रक्चर पण खूप मोस्ट इम्पॉर्टंट रोल प्ले करतो तुमच्या लिस्टमध्ये.
त्यासोबतच मित्रांनो तुमच्या लिस्टमध्ये एस एम एल पण असायला पाहिजे, किती एस एम एलवरती हा कॉलेज क्लोज झालेला आहे, त्यानंतर त्यानंतर किती ऑल इंडिया रँकवरती कॉलेज क्लोज झालं आहे, किती त्याचा फी स्ट्रक्चर आहे, तिन्ही गोष्टी त्या कॉलेज लिस्टमध्ये इन्क्लूड असायला पाहिजे. ओके, फीजचा विचार करत नाही, मी तुम्हाला आताच बोललो, विद्यार्थी फीजचा विचार करत नाही, कोणत्याही कॉलेजला किती फीज असली कुठेही टाकून देतात. शेवटी आपल्याला बजेट बघायला असावं, आपला आपला बजेट किती आहे त्यानुसार आपण काय द्यायला पाहिजे, कॉलेजला प्रिफरन्स द्यायला पाहिजे. ओके, सगळं गोंधळून गोंधळून भरतात आणि नकोच कॉलेज मिळतो, सगळं गोंधळ करून टाकता आणि जे कॉलेज नाही हवे ते कॉलेज मिळून जाता. ओके, तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी परफेक्ट कॉलेज लिस्ट बनवायची. ओके, आमचं एक्सपर्ट मार्गदर्शन कसं वेगळं आहे मी तुम्हाला सांगतो, आम्ही काय करून देणार, आम्ही कशी लिस्ट बनवून देणार, हे सगळ्या गोष्टी मी देखील तुम्हाला सांगतोय. ओके, तुमचा रँक या ठिकाणी तपासणार, तुमचा एस एम एल बघणार, ओके, तुमचा रँक बघणार, तुमचा एस एम एल बघणार, ओके, तुमची कॅटेगरी कोणती ते बघणार आणि तुमचा याचा अभ्यास करून मित्रांनो, ओके, याचा अभ्यास करून देखील तुम्हाला लिस्ट बनवून दिली जाणार. लिस्टमध्ये काय असणार मी तुम्हाला सांगतोय. बघा, तुमचं या ठिकाणी पहिले तर कॅटेगरी कोणती, तुमची कॅटेगरी बघितली जाईल, त्यानंतर तुमचा एस एम एल, तुमचा एस एम एल आणि तुमची all India rank A I R या तिन्ही गोष्टीचा अभ्यास करून देखील तुमची लिस्ट बनवून दिली जाणार मित्रांनो. तुमचा एस एम एल किती त्या बेसिसवर याला सॉर्टिंग असेल, तुमची ऑल इंडिया रँक किती या या गोष्टीचा यामध्ये समाविष्ट असेल, त्या बेसिसवर आम्ही काय देणार तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर लिस्टला सॉर्टिंग करून देणार. त्याच ठिकाणी तुमचा असणार यामध्ये फी स्ट्रक्चरसुद्धा इन्क्लूड असणार मित्रांनो. यामध्ये तुमचं फी स्ट्रक्चर असेल, तुमचे मार्क्स असेल आणि ऑल इंडिया रँक असेल, या बेसिसवर देखील आम्ही तुम्हाला प्रॉपर लिस्ट बनवून देणार. ओके, त्यानंतर बघा मागील वर्षाचं मागील वर्षाचं कट ऑफ आणि एस एम एलवर आधारित लिस्ट. मी बोललो ना तुम्हाला मागील वर्षाचं तुमच्या कॅटेगरीमधून किती रँकवरती आणि किती एस एम एलवरती अलॉटमेंट झालेली याची प्रॉपर लिस्ट आम्ही तुम्हाला सॉर्टिंगच्या बेसिसवर देणार. जसं की समजा एक एक्स वाय झेड कॉलेज आहे बघा, या ठिकाणी एक्स वाय झेड कॉलेज आहे, ए बी सी कॉलेज आहे, ओके, पी वाय क्यू नावाचं कॉलेज आहे. तर याला जर दोन एस एम एलवर झालेली, याला एक, याला तीन, तर पहिला प्रिफरन्सेस याला द्यायचा, ओके, त्यानंतर दुसरा प्रेफरन्सेस याला द्यायचा आणि तिसरा याला द्यायचा. या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड असणार. मग या कॉलेजचा एस एम एल किती एस एम एलवरती क्लोज झालेलं आहे, त्यानंतर याची रँक, त्यानंतर याची रँक आणि याच्यानंतर याचा फी स्ट्रक्चर मित्रांनो. ओके, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. आम्ही कसे लिस्ट देतो याचं पण मी देखील तुम्हाला डेमो दाखवणारच आहे. ओके, आणि सगळं तुमच्या मार्कच्या बेसिसवर असणार. बघा ॲप्लिकेशनमध्ये जसं तुम्ही जॉईन करणार तुम्हाला एक व्हिडिओ मिळणार, त्या व्हिडिओच्या बेसिसवर व्हिडिओवर एक नंबर असणार, त्या नंबरवरती देखील तुमच्या सर्व डिटेल त्या नंबरवरती त्या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, शेअर करायचं आहे. ओके, त्यानंतर आमच्या लिस्टमध्ये बघा फीस असणार, लोकेशनचा विचार घेतला जाईल आणि त्या बेसिसवर देखील तुम्हाला लिस्ट बनवून दिली जाणार मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा पूर्ण ॲडमिशनपर्यंत सपोर्ट असणार बघा तुम्हाला नेक्स्ट स्टेप अकॅडमीचा. कॉलेज भेटल्यानंतर रिपोर्टिंगला कसं जायचं, कोणकोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं, डी डी कसं काढायचं, कोणत्या बँकेतून काढायचं, या सगळ्या गोष्टी देखील आम्ही आमच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला गाईड करणार मित्रांनो. आणि त्यासोबतच जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येते तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता, तुमचा जो दुसरा नंबर मिळाला आहे त्याच्यावरती कॉल करू शकता, कॉलिंग व्हॉट्सअपचा देखील तुम्हाला सपोर्ट भेटलो आणि तुम्ही तुमचे सर्व प्रश्न देखील आम्हाला विचारू शकता. पेड विद्यार्थ्यांसाठी वेगळा नंबर असतो मित्रांनो. ओके, आणि हे जे वेगळे यूट्यूबवर जे पाहतात त्यांच्यासाठी वेगळा नंबर असतो.
त्यानंतर बघा कॉलेज आम्ही कशी बनवतो, कॉलेज लिस्ट आम्ही कशी बनवतो, लाईव्ह डेमो दाखवतो मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी. बघा आम्ही जी तुमची कॉलेज लिस्ट या टाईपमध्ये असणार. बघा या, या ठिकाणी बघा सर्वप्रथम सर्वप्रथम कॉलेजचं कोड असणार. बघा काय कॉलेजचं कोड आहे, ज्यावेळेस तुम्हाला तुमचे प्रिफरन्सेस सेट करायचे, ओके, कॉलेज ॲड करायचे, तुम्हाला हा कोड लागतो. तर या ठिकाणी तुमचं कॉलेजचं कोड असणार. ओके, I hope की तुम्हाला हा क्लिअर दिसत असेल. जर क्लिअर नसतं दिसत असेल विद्यार्थी मित्रांनो तर मला एक मिनटं द्या, मी याला थोडं वाढून घेतो. ओके, बघा या ठिकाणी तुमचं कॉलेजचं कोड असणार अकरा झिरो तीन, सेठ जी एस मेडिकल कॉलेजचा हा कोड आहे. बघा आता ओपनची लिस्ट आहे बघा, तर एकशे सव्वीस या एस एम एलवरती काय झालेलं आहे, सॉरी या ऑल इंडिया रँक या एस एम एलवरती काय झालेलं आहे, विद्यार्थ्याला अलॉटमेंट झालेलं आहे. मग एस एम एल लिस्ट आल्यानंतर तुमचं एस एम एल किती याच्यातून बघायचं. बघा एस एम एल एकशे सव्वीस आहे, मग तीनशे दोन आहे, तीनशे सदुसष्ट आहे, चारशे बासष्ट आहे, चारशे सहासष्ट आहे, पाचशे पंचावन्न आहे, सहाशे छत्तीस आहे, सहाशे अडुसष्ट आहे, सातशे एका अकरा आहे, त्यानंतर एक हजार चोवीस आहे, एक हजार एकशे तेवीस आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर एस एम एल कसं तुमचं खाली खाली जसं जसं जातोय तसं तसं काय होते एस एम एल वाढत जातोय. आता या ठिकाणी तुमची रँक असणार. बघा रँक या ठिकाणी दोन हजार एकशे एक्क्याण्णव सेठ जी एस मेडिकल कॉलेजला. त्यानंतर बी जे मेडिकल कॉलेजला जर बघितलं तुम्ही त्या ठिकाणी तुमची रँक आहे बघा चार हजार चारशे एक्क्याऐंशी. त्यानंतर लोकमान्य टिळक याला पाच हजार दोनशे अठ्ठावीस तुमची काय ऑल इंडिया रँक आहे. तर बघा जसं जसं आपण खाली जातोय बघा ही रँक वाढत जाते, ही एस एम एल वाढत जाते. तर मित्रांनो तुम्ही जर असे प्रिफरन्सेस देणार तुमच्या मार्कच्या बेसिसवर देखील तुम्हाला महाराष्ट्रातील टॉपचं कॉलेज या ठिकाणी अलॉट होणार. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कोणत्या कॉलेजला किती फी स्ट्रक्चर आहे, फी स्ट्रक्चर आपण यामध्ये इन्क्लूड केले बघा. बघा या ठिकाणी एकच मिनिटं द्या मला. बघा या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे पंचवीस आपण या ठिकाणी फी स्ट्रक्चर सांगितलंय मित्रांनो. जर तुम्ही बघितलं तर या बेसिसवर काय असणार, आमची लिस्ट असणार आहे. सगळं पब्लिक नाही करणार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सगळ्या कॉलेजचं नाही सांगणार. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आणि जॉईन करून घ्यायचं. आणि जॉईन करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल मित्रांनो तर तुम्ही nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता आणि जॉईन करू शकता. ही जी लिस्ट असणार आहे बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवर असणार आहे. आणि जर जॉईन करायचं आहे मित्रांनो ही जी लिस्ट असणार आहे फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये भेटणार आहे तुम्हाला. तुम्ही जर आमचं कोर्स जॉईन करताय, आमची बॅच जॉईन करताय, त्यामध्ये एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये तुम्हाला ही लिस्ट भेटणार. त्यासोबतच तुमचे जे काही डाऊट असतील ते सर्व डाऊट आम्ही क्लिअर करणार व त्यासोबतच जे काही पहिल्या राऊंड, दुसऱ्या राऊंड, तिसऱ्या राऊंडचा जे काही कट ऑफ जातोय सगळं आपण आपल्या ह्या ॲप्लिकेशनमध्ये सांगणार मित्रांनो. ह्या ॲप्लिकेशन जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल, नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं जर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये तुम्ही आमच्याकडे जॉईन करू शकता. ओके, पर्सनलाइज गायडन्स असणार आहे, चॉईस फिलिंगची लिस्ट असणार आहे बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवर, Round wise Cutoff सांगणार आहे आम्ही तुम्हाला यामध्ये. ओके, राऊंड वाईज काउन्सिलिंगचा सपोर्ट असणार आहे. सगळ्या गोष्टी ॲप्लिकेशनमध्ये सांगणार आहे. पहिल्या राऊंड, दुसऱ्या राऊंड, तिसऱ्या राऊंडचा महाराष्ट्रामध्ये जेवढे काही कॉलेजेस आहे त्यांचा कट ऑफ किती जातोय तुमच्या कॅटेगरीच्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणारच आहे. डॉक्युमेंट चेकलिस्ट, त्यानंतर तुमचं अलॉटमेंट होते, तर त्यानंतर तुम्हाला कॉलेजला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचं या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. Priority wise, okay, priority WhatsApp support देखील आम्ही तुम्हाला देणार आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही शंका असतील ते सर्व प्रश्न देखील तुम्ही या नंबरवरती विचारू शकता. ओके, तुम्हाला जो नंबर दिला जाईल त्यावरती तुम्ही देखील तुमचे सर्व डाऊट विचारू शकता मित्रांनो. ओके, आता मी दाखवलंय तुम्हाला आमची लिस्ट कशी असणार. ओके, आता जर तुम्ही आमच्याकडे पेड जॉईन करताय, पेड काउन्सिलिंग का घ्यावी हे मी तुम्हाला सांगतो. आमच्याकडे पेड काउन्सिलिंग का का घ्यावी तर बघा, तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या कॉलेजला पोहोचू शकता. ज्या गोष्टीसाठी तुम्ही दोन वर्ष मेहनत केली, कोणी तुम्ही तुमच्या घरच्यांपासून लांब राहिले, हॉस्टेलचं जेवण केले, ओके सॉरी हॉस्टेलला राहिले, मेसचं जेवण केले, तर विद्यार्थी मित्रांनो आता वेळ आहे तुम्हाला त्या गोष्टीचं यश मिळणार आहे. बघा, तुम्हाला तुमचं ड्रीम कॉलेज आम्ही या ठिकाणी देऊ शकतो. बघा, पंधरा हजार प्लस विद्यार्थ्यांना आम्ही मदत केली आहे बघा त्यांच्या काउन्सिलिंगसाठी. ओके, तर आता नंबर आहे मित्रांनो तुमचं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती गेले, शॉर्ट सेक्शनमध्ये गेले तर आमचे खूप सारे रिझल्ट देखील तुम्हाला दिसतील मागच्या वर्षीचे. ओके, त्यानंतर बघा, गव्हर्नमेंट सीट मिळण्याची संधी वाया जाऊ नये. तुम्हाला प्रॉपर जर तुमच्या मार्कच्या बेसिसवर आणि एस एम एलच्या बेसिसवर जर गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळत असेल आणि तुम्ही जर थोडं जरी प्रिफरन्स इकडे तिकडे केले मित्रांनो तर तुम्ही ती सीट गमवू शकता. म्हणून तुम्हाला गव्हर्नमेंट सीट मिळवण्याची संधी वाया जाऊ नये म्हणून आमची काय घ्यावी तुम्ही या ठिकाणी पेड काउन्सिलिंग घ्यावी. पहिला मुद्दा तर बघा, तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या कॉलेजला पोहोचू शकता. दुसरं, पंधरा हजार प्लस विद्यार्थ्यांना आम्ही मदत केली, गव्हर्नमेंट सीट मिळवण्याची संधी वाया जाऊ नये म्हणून देखील तुम्हाला आमची पेड काउन्सिलिंग घ्यावी लागणार मित्रांनो. मात्र एक हजार नऊशे नव्याण्णवमध्ये तुम्ही प्रॉपर लिस्ट घेऊ शकता, प्रॉपर चॉईस फिलिंग करू शकता आणि तुमच्या स्वप्नांच्या कॉलेजला देखील या ठिकाणी पोहोचू शकता. ओके, चुकीच्या लिस्ट चूक चुकीच्या लिस्टची चूक पाच वर्षाचा आयुष्यावर परिणाम. चुकीची लिस्ट जर बनवताय, चुकीचं प्रिफरन्स देताय, चुकीचं कॉलेज जर अलॉट होते तर मित्रांनो पाच वर्षांवर देखील हा परिणाम होणार आहे. बघा, आजची एक एक ही चुकी तुम्हाला पाच वर्ष भोगावी लागणार विद्यार्थी मित्रांनो. तर याचा विचार करा, हा याचा विचार करा. फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये देखील तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता, आमच्यासोबत सहभागी होऊ शकता मित्रांनो आणि तुमची लिस्ट परफेक्ट या ठिकाणी बनवू शकता. ओके, त्यानंतर बघा कॉल टू ॲक्शन काय कसं करावं, तर सर्वप्रथम ॲप डाउनलोड करायचे आणि तुमची परफेक्ट कॉलेज लिस्ट मिळवायची. ॲप कसं डाउनलोड करायचं आहे बघा, प्ले स्टोअरवरती जायचं आहे. ओके, तुम्हाला हे पण सांगतो मी, एक मिनटं द्या मला. बघा, ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला जी ना ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, ॲप डाउनलोडवर क्लिक करायचं आहे, त्या लिंकवर ॲपला डाउनलोड करायचं आहे. पेड काउन्सिलिंग सेक्शनमध्ये जायचं आहे, मेडिकल काउन्सिलिंग सेक्शनमध्ये जायचं आहे. M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy यासाठी इंडिव्हिज्युअल कोर्सेस आहे. बघा, इंडिव्हिज्युअल कोर्सेसमध्ये एखादा जॉईन करायचे. जॉईन केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचे सगळं डेटा आमच्याकडे येतो, तुमचा नंबर वगैरे सगळ्या गोष्टी.
त्यामध्ये तुम्हाला एक नंबर दिला आहे, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तुम्हाला हे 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 डॉक्युमेंट, ह्या ह्या गोष्टी या व्हॉट्सअप नंबरला पाठवायच्या आहेत. देखील तीन तारखेच्या अगोदर पाच वाजेच्या पर्यंत आम्ही तुम्हाला तुमची लिस्ट देऊन टाकणार मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा खाली कमेंटमध्ये तुमचं रँक लिहा, आम्ही मार्गदर्शन करू तुम्हाला देखील कोणत्या कोर्ससाठी तुमचं ॲडमिशन होऊ शकतो. तर खाली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी तुमचा स्कोअर, तुमची कॅटेगरी, तुमचा ऑल इंडिया रँक आणि एस एम एल आला असेल तर एस एम एल या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. एस एम एल तुमचं येणार असेल लवकर तर एस एम एल आल्यानंतर एस एम एल सुद्धा कमेंट करा. ओके, आणि व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन केला नसेल मित्रांनो तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली, पटकन व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्यायचं आहे. ओके, चला तर भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.